समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
गुरुद्वारा तख्त सचखंड साहिबांतर्फे आयोजित दशहरा महल्ला दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आलाय. सायंकाळी पारंपरिक हल्लाबोल प्रात्यक्षिक आणि पंजाब येथून उपस्थित झालेल्या सशस्त्र दलामुळे भाविकांचा आनंद द्विगुणित झाल्याचं मत डॉक्टर विजय सतबीर सिंग यांनी व्यक्त केलंय. दसऱ्यानिमित्त दोन ऑक्टोबर रोजी मोठ्या संख्येत भाविक गुरुद्वारा साहेब येथे दर्शनासाठी पोहोचले. सकाळी पारंपरिकपणे दसऱ्यानिमित्त विशेष कीर्तन झाले. तसेच श्री गुरु ग्रंथ साहिब जींचे पाठ आणि कथा पार पडली. बावीस सप्टेंबर रोजी दसऱ्यानिमित्त सुरू करण्यात आलेल्या श्री दसम ग्रंथ साहेबाच्या युद्धमयी पाठाचे समापन सिंग साहिब भाई राम सिंघजी सहाय्यक जत्थेदार यांच्याद्वारे करण्यात आले. यानंतर शस्त्रपूजन आणि इतर पारंपरिक धार्मिक विधी पूर्ण करण्यात आल्या. गुरुद्वाराचे मुख्य जत्थेदार संत बाबा कुलवंत सिंघजी आणि समूह पंज पी आर ए साहिबान यांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी चार वाजता दशहरा महल्ला नगर कीर्तनाची अरदास करण्यात आली. अरदास उपरांत नागरी कीर्तन प्रारंभ झाला, ज्यामध्ये निशान साहेब, गुरु महाराजांचे घोडे, कीर्तनी जत्ते, भजन मंडळी, गतका जत्ते, बँड पथक यांचा समावेश होता. महल्ला गुरुद्वारा गेट नंबर एक येथून सुरू होऊन गुरुद्वारा मुख्य रस्ता, गुरुद्वारा चौक, महावीर चौक मार्गे हल्लाबोल चौकात पोहोचला. येथे अरदास केल्यानंतर पारंपरिक हल्ला कार्यक्रम सुरू झाला. हल्ला कार्यक्रमात निशान साहेब, घोडे आणि सशस्त्र सैनिकांनी प्रतिकात्मक हल्लाबोल कार्यक्रमाचे प्रदर्शन केले. या महल्ल्यामध्ये गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक doctor Vijay Satbir Singhji I A S retired, gurdwara Langar साहिबाचे संत बाबा बलविंदर सिंग कारसेवावाले, संत बाबा अवतार सिंग जत्थेदार, दल बाबा बिदी चंदजी, संत बाबा जोगा सिंगजी जत्थेदार तरणादल, संत बाबा गुरुदेव सिंगजी या समूह दल पंतचे निहंग सिंग घोडे, हत्ती आणि मोठ्या प्रमाणात आलेल्या देश विदेशातून शीख भाविक दसरा आणि हल्लाबोलामध्ये सहभाग घेतला. हा दसरा महल्ला कार्यक्रम यशस्वी पार पडण्याकरिता doctor Vijay Satbir Singhji I S retired, प्रशासक गुरुद्वारा सचखंड बोर्ड नांदेड द्वारा दिलेल्या आदेशानुसार अधीक्षक गुरुद्वारा सचखंड बोर्ड समूह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांतर्फे मोठ्या संख्येत आलेल्या भाविकांसाठी रेल्वे स्टेशनहून ये जा करण्याची, राहण्याची, जेवणाची आणि इतर व्यवस्था करण्यात आली. प्रशासक साहेबांनी दसरा महोत्सवानिमित्त श्री हजूर साहेब दर्शनासाठी आलेल्या संत महापुरुष दलपंतचे जत्तेदार साहेब आणि भाविकांचा विशेष धन्यवाद व्यक्त केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.